आपले सरकार आधार दुरुस्तीचाही पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट, सरकारी नोकरी, फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. मोबाईल क्रमांक 9405399705, 9420907365, 9545464581.
आम्ही आहोत आता कातवनकडून श्री क्षेत्र कुणकेश्वरला जोडणाऱ्या मार्गावरती. श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा अवघ्या 2 दिवसावर आली आहे आणि या ठिकाणी भूमिगत विद्युत लाईनसाठी जे काम करण्यात आलं त्या कामाची अवस्था आपण पाहूया. आपण या ठिकाणी पाहतोय हा प्रमुख मार्ग आहे. या प्रमुख मार्गावर यात्रेच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ जी असणार ही वाहनांची वर्दळ सुरू असणार आहे. पण या ठिकाणी भूमिगत विद्युत वाहिनीकरता जी खोदाई करण्यात आलेली होती ही खोदाई आताच्या घडीला जी साईड पट्टी होती ही साईड पट्टीची अवस्था आहे ही नेमकी कशी अवस्था आहे ती बघा. या ठिकाणी जर अरुंद रस्ता आहे, 2 गाड्या पास होणार असतील तर निश्चितच एखादी गाडी खाली झुकली गेली, पलटी झाली तर याची जबाबदारी कुणाची असणार आहे हा खरं तर प्रश्न आहे. काळोखाची वेळ आहे, परंतु या मार्गाची नेमकी अवस्था काय आहे ही इकडच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. आढावा बैठकांमध्ये आम्ही हे केलं, आम्ही ते केलं हे सांगायला हे सर्व अधिकारी पुढे असतात, परंतु वास्तवामध्ये खरंच ही परिस्थिती सुधारली आहे का हा खरं तर प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्या सोबतीनं देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आहेत स्वतः पेडणेकर, त्याचप्रमाणे संजय वाळके देखील आहेत. पेडणेकर सर, आपण काय सांगाल, नेमकी ही काय पोझिशन आहे? आढावा बैठकीमध्ये हा विषय आला होता का?
आढावा बैठकीत प्रांत साहेबांच्या पण आला आणि कलेक्टर साहेबांच्याही आढावा बैठकीत आला. परंतु कलेक्टर साहेबांच्या आढावा बैठकीत महावितरण कंपनीचे अधिकारी ह्यांनी तर हे काम पूर्ण झालेलं आहे म्हणून सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात ह्या कामावरती रोलिंग झाले नाही, रस्त्याच्या बाजूला चिपिंग केलेलं नाही, म्हणजे बांधी केलेली नाही आहे आणि ती घसरगुंडीच आहे. फक्त पाणी न मारता रोलिंग केलेलं आहे, रोलर फिरून घेऊन झालेलं आहे आणि ते JCBने काम केलेलं आहे, प्रत्यक्ष बांधी केलेली नाही आहे आणि अपघात होण्याचा संभव आहे. दोन गाड्या आल्या आणि जर भाविक साईडला उभे राहिले तर ते घसरू शकतात जाताना दर्शनासाठी.
बरं, मला सांगा नेमकी आता तुमची काय अपेक्षा, कारण 2 दिवस राहिले, हे अधिकारी खरंच काय करतील की नाही हा प्रश्न आहे. 2 दिवसामध्ये तुमची काय अपेक्षा आहे?
आणि ही केबल या 2 दिवसात निदान साईडपट्टीला बॅरिकेड म्हणजे बॅरिकेड लावण्यात यावीत धोक्याची. रंग नुसता रंग दगडावर मारून ठेवलेला आहे व्हाईट, पण तो रंगही रात्रीचा दिसणार नाही आहे भाविकांना.
काय हो तुमचं नियोजन? खरं तर प्रश्न पडला आहे प्रशासनाच्या नियोजनाबाबत. पाहतोय PWDचा हा विषय येतो की PWDचा पेडणेकर साहेब हा विषय येतो की महावितरणचा येतो, हा त्यांचा त्यांचा भाग आहे.
दिशादर्शक दगड नाही आहे बाई एकच.
प्रशासन एकच आहे, बरोबर की नाही?
हो हो सर, बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रशासनानं कुठेतरी हे महत्त्वपूर्ण घेतलं पाहिजे.
ते प्रशासनाने करून घेतो म्हणून सांगितलेलं होतं प्रांत साहेबांच्या मिटिंगमध्ये सुद्धा आणि कलेक्टर साहेबांच्या मिटिंगमध्ये सुद्धा झालेलं. कलेक्टर साहेबांच्या मिटिंगमध्ये महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं झालं आहे म्हणून, प्रत्यक्षात झालं आहे. प्रांत साहेबांनी तर स्वतः पाहणी केलेली होती आणि त्यावेळी ते त्यानंतर हे रोलिंग झालं आहे, तोपर्यंत झालेलं नव्हतं प्रांत साहेबांच्या मिटिंगच्या नंतर.
काय तुमच्याकडे डोक्या फोडूचा म्हणजे ना परिस्थिती अशी आहे की तुमचं सगळं नियोजन कागदावरतीच. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.